आठवलाय मला सांगत्या तुला.
सांगते तुला, सांगते तुला.
ए सुनवाई, एक प्रश्न आठवला मला सांगत्या.
बया. सांगते तुला, सांगते तुला.
बिगर मुळीच झाड दाखवून दे मला ग दीदी. आत्याबाई मला ग दीदी, दाजी ग दी दी. ऐकलं का आत्याबाई?
काय झालं बाबा?
ऐकलं.
सुनबाई, काय झालं?
याच्या उत्तर आठवले मला सांगत तुला.
ए पांडू, तू एवढी एवढी का म्हणे का?
माय हाईट कमी बाई.
मा पोरग केवढं मोठं उंच आहे. या बाई तर बघ, डबल हाईट आहे मा पोराची.
ते कोणत्या महिन्यात झालं होतं बाई?
बाजारात पाहतात.
बरं, मग याचे उत्तर आठवले मला सांगत तुला.
मला सांगते तुला. ए रामा, हे राजीगरी, हे रामा राजीगरी.
झाडावर आंबर गेला गेला मुळे आहे का त्याला ग दीदी?
तुम्हाला माहितीये का?
काय?
काय म्हणे आत्याबाई, आत्याबाई, आत्याबाई.
तुम्ही आमच्या का बरं असं ये साखळी मोठीत होतो.
तुम्ही काय करू राहिले तिकडे? साखरेला बांध. तुम्हाला माहितीये का?
काय झालं?
आत्याबाई आत्याबाई म्हणे, भया कुशाल मा बुट्टा पोरगा सोडा उंचा पोरगा नवरा करून घेतला म्हणे.
कोण म्हणे?
आत्याबाई.
तुम्हाला बरं पटलं होतं मी पहिले.
म्हणे आपण चांगला असतो त्यांना सुटक त्यांना सुटक आपण असतो म्हणे.
हम्म. पहा दाजी.
भया बाजाराला गेलो असतो, बाजाराला गेलो असतो, बंगारी
आता त्यांना काढूनच घ्यायचं, काढूनच घ्यायचं. येडे वाकडे का कागद गोळा केले असते.
सासूबाईचे पैसे घे धर.
बंगारी असला असत, बाजाराला गेलो असतो.
बंगारी असला म्हातारीने पिशी आणली.
भया मा आईने पैसे दिले मला 20,000 रुपये.
धर. मग पाय बरं.
काय दिलं तुम्ही? काय दिलं? मा हुंडा लग्नाला हुंडा सुद्धा दिला नव्हता,
नव्हता ना.
हा, पाय बरं बाय.
नुसता हंडा दिलता पाण्याला.
दुसरा प्रश्न आठवला मला सांगत तुला.
मला सांगत्या तुला ग ए दाजीगरी, ए दाजीगरी, दाजी
अग बिगर सालीच झाड दाखवून द्या मला ग दीदी. ऐकलं?
काय झालं भाऊ?
दुसरा प्रश्न आठवला मला सांगत.
भया तेवढं एवढं एवढंच पोरग आहे बाई. आत्या बाई, तुम्ही एवढं एवढंच पोरग आहे तुम्हाला.
चालली माझी आजी निघून बुवा.
जेव खाऊच नाही घातलं
भया तुम्ही भाकर कालून दिली नाही कोण बाई म्हातारपणात.
नाही ना.
बिगर सालीचं झाड दाखवून द्या.
हे मला गाडी दाजी भया कमरा राटून
तुला कपडे आले न मला, तुला कपडे आले न मला काहीच नाही का?
20,000 रुपये देऊ का?
मला नको, पैसे नाही लागते.
धोत्राच पान घ्यायला.
याच्या उत्तर आठवले मला, नको हसू.
धोतरा धोतराचं पान तुम्ही घ्या 20 रुपये.
मी धोतर नेसतो का? याच्या उत्तर आठवले मला सांगत तुला.
मग पॅन्ट घाल. सांगते तुला ग दी दाजी गरी, दी दाजी गरी.
मला त्याला मला वेळू साल हाय का त्याला ग?